नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, नात्यात जेवढी प्रेम आणि विश्वासाची गरज असते तेवढीच समजून घेण्याची देखील गरज असते. समजून घेतलं नाही तर नुसतं प्रेम नातं टिकवू शकत नाही. कोणताच माणूस परफेक्ट नसतो. प्रत्येकाच्यात काही गुण तर काही दोष आढळतात. परफेक्ट पार्टनर शोधायचं म्हटलं तर एकटं राहण्याची पाळी येईल. पण आपल्या नात्यासाठी, आपल्या माणसांसाठी आपण काही गुणांचा उल्लेख नक्कीच करू शकतो. आपल्या पार्टनरला समजून घेणे म्हणजे नक्की काय करणे? त्यांचा बोलण्याचा अर्थ काय आहे हे समजून घेणे, त्यांचा त्या बोलण्यामागे असलेला हेतू त्यांना न विचारता लक्षात येणे. पण ही काही जादू नव्हे जी एका रात्रीत आपल्याला येईल. त्यासाठी सहवास हा उत्तम पर्याय. एका ठराविक कालावधीने आपल्या पार्टनरचे विचार, प्रक्रिया, हेतू, स्वभाव, आवडीनिवडी हे सगळेच लक्षात येऊ लागतात. पण तरी देखील या सगळ्या प्रोसेसमध्ये काही खास एफर्ट्स घ्यायची गरज असते. जेवढी तुम्ही तुमच्या पार्टनरला चांगले ओळखू लागतात, त्यांचा स्वभाव, विचार, दृष्टिकोन स्वीकारतात, तुमच्यात गैरसमज होण्याचं प्रमाण तेवढेच कमी होईल. याने तुमचं म्हणणं व्यवस्थित पोहोचायला मदत होते. आपल्या पार्टनरला समजून घेणे का महत्त्वाचे आहे? कोणतंही लग्न अथवा नातं निरोगी, आनंदी आणि समाधानी असण्यासाठी त्यातल्या व्यक्तींनी एकमेकांना समजून घेण्याची गरज असते. आपल्या पार्टनरला आपल्याकडून असलेल्या अपेक्षा माहीत असणे गरजेचे असते. कोळके आहे नात्यात आपल्याला समजून घेतल्याची, आपलं ऐकून घेतले जातं याची आणि आपल्या माणसाला आपली किंमत असल्याची भावना दोन्ही व्यक्तीच्या मनात असणे फार महत्त्वाचं असतं. जसा जसा अधिकाधिक वेळ त्या व्यक्तींचा एकमेकांसोबत जातो तसं तशी समजून घेण्याची प्रोसेस अधिक चांगली होत जाते. पण त्यासाठी दोघांनाही कॉन्टिन्युअसली प्रयत्न करण्याची गरज असते. नंबर एक, स्वतःला समजून घ्या. सगळ्यात आधी स्वतःचे आचार, विचार, अपेक्षा, विचार, प्रक्रिया, मते या सगळ्याचा विचार करा. आपल्या गोष्टी आपल्याला नीट समजल्याने आजूबाजूची परिस्थिती समजायला हे मदत होते. आपल्याबद्दल सगळं माहीत असल्याने आपल्या पार्टनरचा बिहेवियर, त्याचा भावना आपल्याशी किती मिळत्या जुळत्या आहेत हे समजायला सुरुवात होते. नंबर दोन, पार्टनरला आपली प्रायोरिटी बनवा.
आपल्या प्रायोरिटी लिस्टमध्ये आपल्या महत्त्वाच्या वाटणाऱ्या सगळ्या गोष्टी असतात, त्यात आपल्या पार्टनरला स्थान देणे महत्त्वाचे असते. आपल्याला महत्त्वाच्या वाटणाऱ्या गोष्टींसाठी आपण प्रयत्न करत असतो, त्यामुळे आपल्या पार्टनरला आपली प्रायोरिटी बनवणे, वेळ देणे, संवाद साधणे याने एक चांगला बॉन्ड तयार होतो आणि ती मदत आपल्यासाठी अंडरस्टँडिंग वाढते. समजून घेणे हे एक लाँग प्रोसेस आहे, त्यासाठी पेशन्स आणि प्रामाणिक प्रयत्नाची गरज आहे. नंबर तीन, बॉडी लँग्वेज नोटीस करायला सुरुवात करा. माणसाच्या बॉडी लँग्वेजवरून न बोलताही बऱ्याच गोष्टी कळतात. कपाळावर पडणाऱ्या आठ्या, अचानक घेतलेला मोठा श्वास, पाळलेले खांदे इत्यादी हे सगळं आपल्याला माणसाच्या मनस्थितीबद्दल काही ना काही सांगून जातं. आपल्या पार्टनरच्या बॉडी लँग्वेज निरीक्षण केले असता हळूहळू त्यांना समजायलाही तुम्हाला मदत होईल. नंबर चार, त्यांचा बालपणाबद्दल प्रश्न विचारा. बालपणाचा अनुभवांचा माणसाचा जडणे घडणे व्यक्तिमत्वात फार मोठा हात असतो. एखादा माणूस ठराविक पद्धतीनेच का विचार करतो याचे उत्तरही त्याच्या बालपणात दडलेले असू शकतं. त्याने केलेल्या त्यांच्या बालपणाच्या वर्णनावरून, गोष्टींवरून त्यांची पर्सनॅलिटी अशी का आहे, त्यांचा दृष्टिकोन असा का आहे हे कळेल. पार्टनरमध्ये असलेल्या गुणांचं कौतुक करा, त्यांना ॲप्रिशिएट करा. जेव्हा आपण मोकळेपणाने समोरच्या व्यक्तीच्या कौतुक करतो, त्यांना ॲप्रिशिएट करतो, तेव्हा ती व्यक्ती देखील हळूहळू त्यांचा बऱ्याच अशी गोष्टी सांगायला सुरुवात करते ज्याने तुम्हाला ती व्यक्ती अजून चांगल्या रीतीने समजू लागते. अप्रिशिएशन हे नात्यातले सुख, समाधान साबूत ठेवत असते आणि जे भांडूप आनंद आणि समाधान अनुभवतात तेव्हा ती नात्यात अजून मोकळेपणाने, प्रामाणिकपणाने वावरू लागतात. आपल्या पार्टनरला आपली किंमत आहे, आपण जसे तसे त्यांनी स्वीकारले आहे असे वाटून लपवाछपवीची गरज वाटत नाही आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी सांगायला ते तयार होतात. नंबर पाच, आपल्या पार्टनरची समाजाची पद्धत जाणून घ्या. प्रत्येक माणसाची संवाद साधण्याची वेगळी पद्धत असते. काही माणसे आपल्याला जी वाटते ते स्पष्ट बोलून दाखवतात, तर काही माणसे इनडायरेक्टली ते मांडतात. काही लोकांना स्वतःबद्दल बोलताना ऑकवर्ड फील होतं, तेव्हा ते काही बॉडी लँग्वेजमधूनही एक्सप्रेस होत असतात. आपल्या पार्टनरची संवाद पद्धत समजायचा प्रयत्न करा.
नंबर सहा, भांडण आणि प्रेम वाढतं हे पहिलं डोक्यातून काढून टाका. भांडणात आपण बऱ्याचदा अशी गोष्टी बोलून जातो ज्याने समोरचा माणूस दुखावला जातो. भांडण निवडत पण मनाला झालेला जखमा काही लवकर बऱ्या होत नाही. त्यामुळे प्रेम वाढवण्यापेक्षा दुरावा मात्र नक्कीच येतो. एकमेकांच्या मताशी सहमत नसणे, त्यावरून वाद होणे हे खूप स्वाभाविक आहे, पण या गोष्टी हँडल करायला योग्य अप्रोच असायला हवा. आपण आता खूप रागात आहोत असं वाटलं तर तिथून निघून जाणं जास्त चांगलं. शांत झाल्यावर त्या गोष्टीचा मी विचार करण्यास शक्य होतं आणि कोण जोक कोण बरोबर यापेक्षा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करता येईल याकडे लक्ष द्यावं. तुमच्या पार्टनरला त्याच्या गरजा आणि स्वप्नांबद्दल विचारा. समोरच्या माणसाला काय आवडतं, त्याला कशाची गरज आहे हे गेस करण्यापेक्षा त्याच्याकडून जाणून घ्या. नंबर सात, संकटाच्या परिस्थितीत त्यांना सपोर्ट करा. माणूस म्हटलं की चुका होणारच. कधी कधी या चुकांमुळे आपण स्वतःवर संकट ओढवून घेतो. आपल्या पार्टनरच्या बाबतीत असे घडले असता त्याला दोष देण्यापेक्षा त्याला परिस्थितीतून मार्ग काढायला मदत करा, सपोर्ट द्या. काही वेळा चुका दाखवण्यापेक्षा आधारची गरज जास्त असते. याने तुमचं बॉन्डिंग चांगलं होऊन परिस्थिती टळल्यानंतर तुम्ही झालेल्या चुकांबद्दल तुमच्या पार्टनरला शांतपणे समजावू शकता आणि तेव्हा प्रसंगावधान राखल्याने त्याच्या तुमच्याबद्दल विश्वास आणि आदर वाढवून तोही तुमचं म्हणणं नीट ऐकेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.